तुम्हाला दोन हजार चोवीस या नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. तुम्ही म्हणाल, मॅडम नवीन वर्ष जुनं होत आलं, आता कुठे शुभेच्छा देताय? पण मी जाणून बुजून थोडं लेट केलं. का माहिती आहे? कारण म्हटलं तुम्ही आता बिझी असाल, तुमच्या मित्रमैत्रिणींच्या, सगळ्या सोयऱ्यांच्या, नातेवाईकांच्या, आप्तजनांच्या, भाऊबंदकीच्या सगळ्यांच्या शुभेच्छा स्वीकारण्यात आणि त्यांच्यासोबत नवीन वर्षाची सुरुवात सेलिब्रेट करण्यात. त्याच्यामुळे म्हटलं थोडासा तुमचा तो जो काही उत्साह आहे तो थोडासा कमी होऊ द्यावा आणि मग आपण तुमच्याशी गप्पा मारायला जावं. म्हणजे ते असतं ना नव्याचे नऊ दिवस, जोश में होश गवा बैठना, असं काही होणार नाही. थोडे भानावरती आल्यानंतर मला जे तुम्हाला सांगायचं ते तुम्हाला कळेल. कारण बरेच जण एक जानेवारीला एक नवीन संकल्प करतात, तो सकाळी केलेला असतो, दोन जानेवारीला तो गायब झालेला असतो. सो असा कुठलाही संकल्प तुमचा होऊ नये आणि जर एखादी गोष्ट तुम्ही ठरवली तर तुम्ही ती परिपूर्ण करावी, अगदी शेवटपर्यंत न्यावी, तडीस न्यावी, ते कार्य तुम्ही पार पाडावं. म्हणूनच दोन दिवस लेट करून आज मी तुमच्यासाठी नवीन वर्षाच्या शुभेच्छा घेऊन आले. हॅलो वॉरियर्स, स्वागत आहे तुमचं वॉरियर ऑफिसर वर्ल्डमध्ये, योद्ध्यांच्या या जगात जिथे तुम्ही लढायला, जिंकायला आणि आनंदी राहायला शिकतात. सो आजचा जो विषय आहे तो हा आहे की दोन हजार चोवीसमध्ये तुम्ही अशा सात कुठल्या गोष्टी आहेत ज्या करायलाच पाहिजेत किंवा ज्या तुम्ही स्वतःच्या वागण्यामध्ये, विचारांमध्ये बदल घडवून आणण्यासाठी हेल्पफुल ठरतील आणि त्या तुम्ही करणं फार गरजेचं आहे. कारण जर तुम्ही दोन हजार चोवीसमध्ये या सात गोष्टी केल्या तर जेव्हा दोन हजार चोवीस एंड होणार असेल त्यावेळेला तुमची लाईफ चेंज झालेली असेल, फक्त तुमचीच नाही तुमच्या फॅमिलीची लाईफ चेंज झालेली असेल, तुम्ही एक वेगळे व्यक्ती बनलेले असाल. म्हणजे जसं तुम्ही दोन हजार तेवीसमध्ये बरेच दिवस रडत कडत असे रडत कुडत काढले असतील किंवा मे बी दोन हजार चोवीसची सुरुवात सुद्धा बऱ्याच जणांची अशीच रडत कुडत झाली असेल, तर किमान दोन हजार चोवीस ज्यावेळेला जाणार असेल त्यावेळेला तुम्ही खूप थँकफुल असाल. जसं दोन हजार तेवीससाठी मी थँकफुल होते आणि एक व्हिडिओसुद्धा मी अपलोड केला होता, जर तुम्ही तो पाहिला नसेल तर पाहून घ्या, लिंक तुम्हाला मिळून जाईल एंड स्क्रीनला. कारण अशा पाच अविस्मरणीय गोष्टी मी त्या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत ज्या तुम्हाला खूप काही शिकवून जातील, कारण त्या गोष्टींनी माझी लाईफ चेंज केलेली आहे. आणि म्हणूनच दोन हजार चोवीसमध्ये तुम्ही अशा कुठल्या सात गोष्टी करायला पाहिजे ज्याच्यामुळे तुमची लाईफ चेंज होईल, तुम्ही आयुष्याच्या प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायला लागाल आणि तुमच्यासोबतच तुमच्या फॅमिलीची लाईफसुद्धा ब्युटिफुल होईल, आनंदी होईल. त्यातली सगळ्यात पहिली गोष्ट आहे, महिन्यातून एक दिवस असा काढायचा आहे जो तुमच्यासाठी नो टेन्शन डे असेल. म्हणजे त्या दिवशी कितीही भयानक डिझास्टर जरी असलं ना लाईफमध्ये, असं काहीतरी झालं असेल भयानक, तरी सुद्धा त्या दिवशी ठरवायचं की आज माझा नो टेन्शन डे आहे. प्रत्येक गोष्टीला चिल करायचं, म्हणजे हा ठीक आहे झालं ना, अरे त्यात काय एवढं असं. म्हणजे जसं की तुम्ही एखादी मूवी पाहता, टी व्हीमध्ये एखादी गोष्ट पाहत असता, कोणाचं तरी भांडण लागले, ढिशूम ढिशूम जोरात फायटिंग चालू आहे, पण ते आपण इतकं टेन्शन नाही घेत की जसं की आपल्याला कोणी मारायला, आपण चिल आउट होतो. तसं महिन्यातून एक दिवस काढायचा ज्या दिवशी तुम्ही चिल कराल, रिलॅक्स राहाल, त्या दिवशी टेन्शन नाही घेणार. आणि त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय कराल माहिती आहे, जो तुमचा नो टेन्शन डे असेल तो दिवस तुम्ही दुसऱ्यांसाठी जगाल. म्हणजे त्या दिवशी किमान एका तरी व्यक्तीला तुम्ही अशा पद्धतीने मदत कराल की त्या व्यक्तीच्या चेहऱ्याकडे पाहिल्यानंतर, त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावरचं ते समाधान, तो आनंद, ते सुख पाहिल्यानंतर तुम्हाला जन्माला आल्याचं सार्थक झाल्यासारखं वाटेल. सो तुम्ही दोन हजार चोवीसमध्ये कंप्लीट बारा दिवस असे जगाल जे तुम्ही इतरांसाठी जगलेले असाल, and that is zero tension day, no tension day. काहीही झालं, कितीही भयानक अशी गोष्ट घडली तरी सुद्धा टेन्शन घ्यायचं नाही असं ठरवायचं आणि तो दिवस जगायचा. ते टेन्शन पोस्टपोन करायचं. म्हणजे मला आठवतं की एक जानेवारीला मी असं ठरवलं होतं की आज दिवसभर चिडचिड नाही करायची, आणि म्हणजे एक जानेवारीच्या दिवशी तर ठरवलं, असं मी काही ठरवलं नाही की प्रत्येक महिन्यातून एक दिवस असं करायचं, पण त्या दिवशी मी ठरवलं होतं काहीही झालं तरी चिडचिड करायची नाही. आणि मग जेव्हा पण दिवसभरामध्ये असा प्रसंग येईल की ज्यावेळेला मला असं वाटतं की आता माझी चिडचिड होईल, त्यावेळेला मी फक्त स्वतःला रिमाइंड करायचे की अजून एक जानेवारी सुरू आहे, आपल्याला बारा वाजेपर्यंत चिडचिड नाही करायची. अँड ट्रस्ट मी, रात्री बारा वाजता जेव्हा मी आठवत होते की दिवसभरामध्ये किती अशा गोष्टी घडल्या की ज्यावेळेला मला असं चिडचिड झाल्यासारखं वाटत होतं, त्याच्यातल्या काही बोटांवर मोजण्या इतक्याच गोष्टी मला आठवल्या, म्हणजे दोन तीनच आठवल्या, पण त्या दोन तीन गोष्टींवरती चिडचिड होण्याऐवजी मला हसायलाच जास्त आलं. सो काही वेळेला वेळ हे फार मोठं औषध असतं, त्याच्यामुळे एक दिवस no tension day, zero tension day म्हणून जगायचं आहे तुम्हाला महिन्यातला. आणि हीच गोष्ट तुम्ही तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत, फॅमिलीसोबत, तुमचे इतर जे कोण मित्रमैत्रिणी असतील त्यांच्यासोबत शेअर कराल आणि त्यांच्या लाईफमध्ये सुद्धा प्रत्येक महिन्यातून एक दिवस झिरो टेन्शन डे म्हणून सेलिब्रेट करायला सांगाल. ठीक आहे, ही होती पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, ॲटलिस्ट तीन कुठले तरी असे स्किल्स शिका दोन हजार चोवीसमध्ये की जे तुम्हाला मे बी अर्निंगसाठी हेल्प करतील किंवा तुमच्या पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी हेल्प करतील किंवा ओव्हरऑल तुम्ही जे आयुष्य जगणार आहात पुढे जाऊन तिथे तुमच्यासाठी ते मदतशीर असतील. म्हणजे कमीत कमी तीन असं मी का म्हटलं की एक चार महिन्यांचा कालावधी जरी पकडला तुम्ही तरी चार महिन्यात एक स्किल, असे तुम्ही तीन स्किल्स दोन हजार चोवीसमध्ये शिकू शकता. ते कुठलंही स्किल असू शकतं, ज्या क्षेत्रामध्ये तुम्हाला आवड आहे ते असू शकतं किंवा थोडंसं आउट ऑफ the way जाऊन तुमच्या कम्फर्ट झोनच्या बाहेर जाऊन तुम्ही एखादी गोष्ट शिकू शकता, काही प्रॉब्लेम नाही. जर तुम्ही म्हणजे तुम्हाला अर्निंगकडेच यायचं असेल, तुमची परिस्थिती तितकी चांगली नसेल तर तुम्ही एखादा कम्प्युटरचा कोर्स एखादा करू शकता किंवा एखादा व्हिडिओ एडिटिंगचं स्किल शिकू शकता, कम्युनिकेशन स्किल शिकू शकता, टीचिंग लर्निंगमध्ये काही करता आलं तर करू शकता किंवा जे टीचिंग एड्स असतात ते बनवण्याबाबतीत शिकू शकता. कुठलंही स्किल घ्यायचं, चार महिन्यामध्ये ते कंप्लीट करायचं असं ठरवायचं. सिंगिंग असेल, डान्सिंग असेल, असं सुद्धा अदर स्किल सुद्धा असू शकतं, तर ते कराल. ठीक आहे, कारण हे जे काही स्किल तुम्ही शिकाल ते तुम्हाला म्हणजे लाईफ टाईम तर कामी येईल, पण एक असतं माहिती का की आपल्याला असं वाटतं की तुम्ही फॉर एक्झाम्पल तुम्ही एखादी गेम, नवीन एखादा खेळ आहे तो शिकताय किंवा नवीन एखादी आर्ट शिकताय, आपल्याला असं वाटतं नॉर्मली ज्या माणसाकडे कुठली आर्ट वगैरे नसते त्या माणसाला असं वाटतं की अरे हे शिकून काय, फक्त जायचं चित्र रंगवायचं, फक्त गाणं म्हणायचं, फक्त डान्स करायचं, याचा काय फायदा आहे. बट ॲक्च्युली या गोष्टी तुम्हाला इतकं जास्त तयार करत असतात ना की ज्यावेळेला एखादी व्यक्ती गाणं म्हणते त्यावेळेला ती फक्त गाणं म्हणत नसते. तुम्ही पहा की एखादं कीर्तन जर तुम्ही पाहत असाल तर ते जे महाराज असतात किंवा त्यांच्यासोबत जे पखवाज वाजवणारे असतात किंवा जे अभंग म्हणणारे असतात त्या लोकांच्या चेहऱ्यावरचं जर तेज पाहिलं ना तर तुम्हाला कळतं की आयुष्य असं जगावं. आणि जरुरी नसतं की ती व्यक्ती दिसायला खूप सुंदर असेल, पण त्यांच्या चेहऱ्यावरचं तेज पाहिलं ना की आपल्याला कळतं यार काय काय ताकद असेल या लोकांची. सो ते जे स्किल असतं ना ते तुम्हाला अशा पद्धतीने आतून इतकं स्ट्रॉंग बनवतं किंवा आतून अशा पद्धतीने तुम्हाला ते खुश करतं की तो ग्लो आपोआप तुमच्या चेहऱ्यावरती दिसायला लागतो आणि तुम्हाला जगण्याचा खरा मंत्र कळतो आणि मग छोट्या छोट्या गोष्टींनी होणारी चिडचिड, राग, त्रास हे सगळं दूर होतं. म्हणून कुठलेही तीन स्किल्स शिका आणि ते स्किल्स मे बी तुम्हाला पुढे जाऊन तुमच्या प्रोफेशनमध्ये मदत करतील किंवा मे बी आत्ता सध्या तुम्हाला तो अर्निंगचा एक सोर्स बनू शकतो. सो तीन स्किल्स शिकायचेच आहेत हे तुम्ही ठरवू शकता. Then आपण जर आलो तिसऱ्या गोष्टीकडे तर तिसरी गोष्ट, कम्फर्ट झोन तोडा थोडासा. कम्फर्ट झोनच्या बाहेर जाऊन काही गोष्टी करा. जसं की तुमच्यापैकी बऱ्याच जणांना सकाळी लवकर उठणं बिलकुल आवडत नसेल, काही जणांना लवकर उठायला आवडत असेल पण अंथरुणातून बाहेर पडायला आवडत नसेल, काही जणांना अंथरुणातून बाहेर पडायलाही आवडत असेल पण एका जागेवरती बसून मोबाईल बघायची सवय असेल. सो थोडंसं बाहेर पडून थोडा फिजिकल ॲक्टिव्हिटीज करा, कारण आयुष्यात सगळ्यात मोठी संपत्ती कुठली असेल तर ती तुमची शरीराची संपत्ती असते. ते तुमचं, तुम्ही जर तुमची हेल्थ सांभाळत असाल तर जगात सगळ्या गोष्टी तुमच्याकडे असतात. कारण लक्षात घ्या, एखाद्या माणसाकडे कोट्यावधी रुपये आहेत पण जर त्याचं शरीर त्याची साथ देत नसेल तर त्या माणसाला जगण्याची इच्छा राहत नाही की पडून राहायचे आणि आपले हातपाय हालत आणि आपण प्रत्येक गोष्टीसाठी दुसऱ्यावरती डिपेंड आहोत, तर ती खूप खराब गोष्ट असते. आणि जर तुम्ही फिजिकली स्ट्रॉंग असाल तर ॲटोमॅटिकली तुम्ही बाकी सगळ्या गोष्टी फेस करू शकता. म्हणजे तुमचा एक इमॅजिन करा की जरी समजा तुमच्याकडे पैसा नाहीये पण जर घरामध्ये काही मेडिकल इमर्जन्सी आली तर तुम्ही जर म्हणजे इतर कोणी आजारी असेल किंवा इतर काही मेडिकल इमर्जन्सी असेल, तुम्ही जर फिजिकली स्ट्रॉंग असेल तर तुम्ही काहीही धावपळ करून पैसा गोळा करू शकता. पण तुमच्याकडे खूप सगळा पैसा आहे पण तुमच्याकडे तुमचं शरीर ठीक नाहीये तर त्याचा इतका काही फायदा होत नाही. आपलं शरीर पहिल्यांदा सांभाळणं हे जास्त गरजेचं असतं, कारण ज्यावेळेला माणूस आजारी असतो आणि तो ज्यावेळेला बेडवरती झोपलेला असतो त्यावेळेला त्या माणसाला फक्त एकच वाटत असतं की मला आत्ता दुसरं काही नकोय, फक्त माझं शरीर ठीक असलं पाहिजे. म्हणून काहीतरी फिजिकल ॲक्टिव्हिटीज, मग मे बी ते काही असू शकतं, थोड्या वेळासाठी चालणं असेल, थोड्या वेळासाठी जॉगिंग करणं असेल, मे बी सूर्यनमस्कार असेल, मे बी योगा असेल, मे बी प्राणायाम असेल, काहीही.
पण ते तुमच्या डे टू डे लाईफमध्ये ॲड करा. कम्फर्ट झोनच्या थोडंसं बाहेर या. जर करायला हे कठीण जात असेल तर सुरुवातीला काही दिवसांचा चॅलेंज घेऊन पहा. म्हणजे जसं की आता खूप थर्टी डेज म्हणजे तुम्हाला महिनाभर करायचं आहे, कंटाळा येईल. सुरुवातीला काय करायचं, मग म्हणायचं की हां मी फक्त एक आठवडा करणार आहे रोज उठून. तुम्ही आठवडाभर करा आणि ज्या दिवशी तो आठवडा संपणार आहे त्या दिवशी स्वतःला सांगा की अरे एक आठवडा झाला, अजून एक आठवडा करून पाहूयात. असे तुम्हाला चार आठवडे कंप्लीट करायचे. अँड ट्रस्ट मी, ते चार आठवडे कंप्लीट झाल्यानंतर पुढच्या दिवशी तुम्ही ॲटोमॅटिकली उठाल, कारण तोपर्यंत तुमच्या बॉडीला ती सवय झालेली असते, त्याच्यामुळे तुम्ही ते बंद नाही करणार. ठीक आहे. सो ही महत्त्वाची गोष्ट होती तिसरी, कम्फर्ट झोनच्या बाहेर जाऊन काही फिजिकल ॲक्टिव्हिटीज करा. Then आपण जाऊया चौथ्या गोष्टीकडे. चौथी गोष्ट अशी आहे, आपल्या लाईफमध्ये आपल्यासाठी जगणारे, आपल्यासाठी मरणारे, आपल्यासाठी रक्ताचं पाणी करणारे, आपल्यासाठी जीवाचं रान करणारे, आपल्यासाठी घाम गाळणारे आपले पॅरेंट्स असतात. आणि आपण कधीच कधीच कदर करत नाही की त्यांनी आपल्यासाठी काय केले. काही लोक तर खूप असं असं हे बोलण्यापर्यंत जातात की अरे तुमचं कर्तव्य आहे, तुम्ही काय वेगळं केलं. पण त्यांचं ते कर्तव्य असतं असं नाही, ते तुमच्यासाठी करतात कारण त्यांचा खरंच जीव तुमच्यात अडकलेला असतो. जे गरीब परिस्थितीतून येतात त्यांना माहिती असतं की स्वतःच्या पोटाला चिमटा काढून तुमचं पोट ते लोक भरत असतात. जर घरामध्ये खायला थोडंसं शिल्लक असेल ना तर अर्ध्या पोटावरती ते उठत असतात, का तर माझ्या मुलाला माझ्या मुलीला खायला मिळावं, त्याचं पोट भरावं. सो अशा आई वडिलांसाठी तीन महिन्यातून एक दिवस, रोज नाही म्हणते मी, तीन महिन्यातून एक दिवस हा तुमच्या आई वडिलांचा तुम्हाला स्पेशल बनवायचा आहे. तो तुम्ही कसाही बनवू शकता. फॉर एक्झाम्पल, तुमची आई आहे, तुमच्या आईला घरातल्या कामातल्या मदत करा, घरातल्या कामात मदत करा, घरातल्या कामातल्या मदत करा नाही, घरातल्या कामात मदत करा. तिच्यासाठी ते एक सरप्राईज असेल, कारण रोज उठायचं आणि रोज तीच तीच कामं करायची, तिला कधी कोणी विचारतही नाही तू थकली आहेस का, तुझं दुखतंय का. सो एखादा दिवस तुम्ही तिच्यासाठी स्पेशल करू शकता, किंवा बाहेरून काहीतरी खायला ऑर्डर करा तिच्यासाठी स्पेसिफिकली. किंवा तुमचे वडील रोज काम करतात तर कधीतरी कामावरून आल्यानंतर तुम्ही विचारा की बाबा डोकं दुखतंय का, पाय दुखतायत का, मी दाबून देऊ का, करा. तुम्हाला काय सांगितलं मी, तीन महिन्यातून एक दिवस असा त्यांचा स्पेशल बनवायचा. आणि जर तुम्ही तीन महिन्यातून एक दिवस त्यांचा स्पेशल बनवत असाल तर वर्षातले चार दिवस, अख्ख्या वर्षात फक्त चार दिवस तुम्ही तुमच्या आईवडिलांसाठी नाही जगू शकत का? आणि जगू शकत नसाल तर तुमचा जगूनच काय फायदा आहे. ठीक आहे. सो ॲटलिस्ट चार दिवस काढा जे तुम्ही तुमच्या आई वडिलांचे स्पेशल बनवाल, इतके स्पेशल, इतके यादगार की त्यांना धन्य वाटेल की असा मुलगा अशी मुलगी माझ्या पोटी जन्माला आली. त्यांना ते वालं सुख द्या. माणूस मेल्यानंतर रडणं ही एक फॅशन झाली आहे आजकाल, आणि मेल्यानंतर प्रत्येक जण रडतो, पण ज्या वेळेला माणूस जिवंत आहे त्यावेळेला त्याची कदर करायला शिका. म्हणून लक्षात ठेवा, त्यांचा ते तुमच्या लाईफमधले हजारो दिवस स्पेशल बनवत असतात, आपल्याला फक्त त्याची जाणीव कधी नसते. सो कधीतरी त्यांना इतकं स्पेशल फील करवा की त्यांना वाटलं पाहिजे बस लाईफ माझी सगळी अशी सार्थकी लागलं माझं आयुष्य जे म्हणतो ना, तसं त्यांना वाटलं पाहिजे. सो पॅरेंट्ससाठी तीन महिन्यातून एक दिवस, असे वर्षातले चार दिवस त्यांचे स्पेशल बनवाल, ठीक आहे. आणि हे मी पर्सनली फॉलो करणार आहे, सो तुम्ही तर करूच शकता. Then next आहे स्वतःवरती थोडं काम करायचं आहे, तर काय कराल, जर्नलिंगची म्हणजे रायटिंगची थोडी सवय लावून घ्या. जर तुम्हाला रायटिंग फारच बोर वाटत असेल, असतं काही लोकांना फार कंटाळा येतो रायटिंगचा, then तुम्ही रेकॉर्डिंगसुद्धा करू शकता. म्हणजेच काय करायचं, शांत बसायचं. आठवड्यातून एक दिवस जरी काढला ना तरी मोर दॅन इनफ आहे. ज्याला पॉसिबल आहे त्यांनी डेली बेसिसवरती जर केलं ना तर तुम्हाला लक्षात येईल की एक महिन्यानंतर तुम्ही एक डिफरंट पर्सनॅलिटी असाल, इतक्या गोष्टी तुम्ही शिकलेले असाल, इतक्या गोष्टी म्हणजे असं नाही की काय म्हणतो आपण त्याला की एखादं नवीन स्किल शिकलंय किंवा काय, पण आयुष्य कसं जगायचं हे तुम्ही खूप छान पद्धतीने शिकलेले असाल. आयुष्यातल्या टेन्शनला कसं फेस करायचं हे तुम्ही शिकलेले असाल. आयुष्यात जे मोठे मोठे प्रॉब्लेम्स येतात, छोटे छोटे प्रॉब्लेम्स येतात, त्यांच्याशी कसं डील करायचं हे तुम्ही शिकाल. रिलेशन्स जे असतात आपले, जे आपल्याला बऱ्याचदा त्रासदायक ठरतात, त्याच्याशी कसं डील करायचं हे सगळं तुम्ही शिकलेले असाल. काय करायचं, फक्त काही वेळ काढायचा दिवसातला आणि त्या वेळेमध्ये फार फार तर दहा मिनिट, त्या वेळेमध्ये डोक्यामध्ये जेवढे काही विचार येत आहेत, चांगले वाईट, कोणाला शिव्या घालाव्याशा वाटतायत, कोणाचं खूप लाड कराव्यासे वाटतायत किंवा स्वतःचेच लाड करावेसे वाटतात, then just एक डायरी मेंटेन करायची आणि त्याच्यामध्ये जे काही वाटतंय ते लिहून काढायचं. इतकं छान फील होतं ना आपल्याला त्याच्यानंतर, कारण हे मी खूप वेळा केले आणि त्याचा जो एक्सपिरियन्स असतो ना तो भन्नाट असतो. सो तुम्ही हे ट्राय करायला पाहिजे. आणि जर तुम्हाला खूपच वाटत असेल अरे कधी लिहित बसायचं एवढं सगळं, then तुमच्याकडे मोबाईल आहे, तुम्हाला जे काही वाटतंय ते तुम्ही रेकॉर्ड कराल, ठीक आहे. ते फाईल एखादी, मग ते तुम्ही एखादा फोल्डर बनवून त्याला पासवर्ड टाकून तुम्ही सेव्ह करून ठेवा. जर तुम्हाला असं वाटत असेल की नाही मला माझी प्रायव्हसी जपायची, तर then तुम्ही ते पण करू शकता. बट हे करा, कारण ह्याच्यातून तुम्ही तुमच्या रागावरती, तुमच्या भावनांवरती कंट्रोल करायला शिकाल. सो हे नक्की करा, हे तुम्हाला खूप गोष्टीतून हील व्हायला पण मदत करतं, खूप टेन्शन्सला हँडल करायला पण मदत करतं. सिच्युएशन कशी असेल तरी काम राहणं, स्टेबल राहणं, शांत राहणं, या गोष्टी तुम्ही ज्या शिकता, म्हणजे काही लोकांच्या बाबतीत तुम्हाला नेहमी वाटतं अरे हा माणूस इतका शांत कसा असेल, धोनी कॅप्टन कूल कसं असेल, या गोष्टी खूप जास्त हेल्पफुल राहतात, तर करून पहा. त्याच्यानंतर एक आहे अगेन तुमच्या स्वतःसाठीच ही गोष्ट करायची, that is live your hobby. आपल्याला बऱ्याचदा असतं की तुमची हॉबी कुठली, आपल्याला फक्त माहिती असते फॉर्म फिल करताना, स्पर्धा परीक्षा द्यायची फॉर्म फिल करताना विचारलेली असते तिथे लिहिली, पण कधी आपण फाइंड आउटच नाही करत की माझी हॉबी काय. सो तुमची जी काही हॉबी आहे ती फाइंड आउट करा आणि आठवड्यातून तुमच्या हॉबीसाठी काही वेळ नक्की काढा, भले ते दहा मिनिटं का असेनात पण काढा आणि ते द्या, ठीक आहे. आयुष्यामध्ये तुमचा अभ्यास किंवा बाकीचा स्ट्रगल हा कायमस्वरूपी आहे, पण ही जी गोष्ट आहे ना, या गोष्टी तुम्हाला तुमचा जो काही स्ट्रगल सुरू आहे त्याच्यामध्ये तुमचं सातत्य टिकून राहण्यासाठी, जे आपल्याला कधी कधी सोडून द्यावंसं वाटतं, वैताग येतो, तर या सगळ्या गोष्टीतून बाहेर निघण्यासाठी फार जास्त मदत करतात. म्हणून हॉबी जपा, त्याच्यासाठी काही वेळ का असेना, म्हणजे तुम्हाला गाणं म्हणायला आवडतं, एखाद्या दिवशी बसा आणि म्हणा, रियाज करा छानपैकी, तो वेळ फक्त स्वतःसाठी द्या. किंवा तुम्हाला चित्र काढायला आवडतं, छान छान चित्र काढा, थोडा वेळ द्यायचा. असं नाही की मी दोन दिवस झालं चित्रच फक्त काढते, त्याच्याच पाठीमागे लागले, असं नाही करायचं. टाइम मॅनेज करून, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर येते सातवी आणि शेवटची गोष्ट, ती म्हणजे आपण यार म्हटलं जातं ना, म्हणजे तुम ते सॉन्ग माझं फेवरेट आहे माहिती आहे, अपना हर दिन ऐसे जिओ जैसे की आखरी हो. सो लाईफमध्ये एक तरी क्रेझी गोष्ट करा. आता खूप सगळ्या नाही सांगत, पण मी ट्वेंटी ट्वेंटी फोरमध्ये तुम्ही एक तरी अशी गोष्ट करा, एक तरी क्रेझी थिंग अशी करा की जी गोष्ट केल्यानंतर तुम्हाला असं अरे मी हे करू म्हणजे मी कसं काय केलं असेल हे. कुठलीही असू शकते, कुठलीही क्रेझी थिंग, काहीही असू शकतं ते. जसं की मला आठवतं मी एकदा ग्राउंडवरून येत होते आणि मी असं लहान मुलांना रस्त्याच्या इथे खेळताना पाहिलं. मी चक्क त्यांच्यासोबत रस्त्याच्या मधोमध बसून आपडी तपडी गुळाची लपडी, ते जे असतं ना गुळाची पापडी, ते वाला तो वाला खेळ खेळत बसले. So that was crazy thing for me, कारण माझ्यासारखी एक मुलगी असं बसते, मला ॲक्च्युली आवडतं तसं जगायला आणि मी खूप खुश राहिले, म्हणजे तो अख्खा दिवस माझा खूप आनंदात गेला. सो अशी एखादी गोष्ट, किंवा तुम्हाला काही ॲडव्हेंचर करायला आवडत असतील तर ते ॲडव्हेंचर करा. किंवा मे बी एखादी अशी गोष्ट जी तुम्ही कधी, म्हणजे काही लोक असतात की ज्यांना आजोबा आजी म्हणजे म्हातारे लोक असतात ते अजिबात नाही आवडत, मला खूप आवडतात, पण काही लोक असतात की ज्यांना असं अरे काय कटकट करतात, मग जाणून बुजून एक दिवस त्यांच्यासोबत घालवा, त्यांच्या कटकटी ऐकून घ्या, त्यांना काय वाटतं ते समजून घ्या, घालवा एक दिवस वेळ. अशी एक क्रेझी थिंग ज्याच्याबद्दल आपल्याला मी हे कधीच नाही करणार. किंवा आपण जे नेहमी लोक काय म्हणतील, लोक काय म्हणतील, अरे कोणी मला पाहिलं तर नाही आणि पाहिलं तर काय म्हणेल. जसं मला खूपदा असं वाटतं व्हिडिओ ज्यावेळेला मी करते ना त्यावेळेला मला असं फील होतं अरे हे लेक्चर म्हणजे हा व्हिडिओ जर यांनी पाहिला, त्यांनी पाहिला, ह्या माणसाने पाहिला, त्या माणसाने पाहिला, घर घरच्यापैकी पण कोणी पाहिला तर ते काय म्हणतील, असं मला फील होतं कधी कधी. बट नंतर मी म्हणते it's okay, पाहिलं तर पाहिलं, काय तेव्हा फेस करायला येईल. सो अशा काही गोष्टी असतात जिथे आपण विचार करतो की काय म्हणतील लोक, तर अशी एखादी क्रेझी थिंग करून टाका, खूप मजा येईल. ठीक आहे. सो या सात गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत ज्या तुम्हाला दोन हजार चोवीसमध्ये करायच्या आहेत. आणि दिस is not late, मी तुम्हाला अगदी योग्य वेळी हॅपी न्यू इयर केले, कारण एक जानेवारीचा संकल्प टिकेल याची गॅरंटी नसते. आता तुम्ही नवीन वर्षाच्या धुंदीतून बाहेर आलेले असाल दोन दिवसात, कारण आता तुम्हाला हॅपी न्यू इयर म्हणणं लोकांनी बंद केलं असेल आणि मग तुम्हाला असं वाटत असेल अरे चला नेहमीचं रुटीन सुरू झालं, त्यावेळेलाच खरी मज्जा असते नवीन काहीतरी करायचे. सो सात गोष्टी मी क्विकली रिवाईज करते काय काय करायचं आहे. पहिली तर होती zero tension day, no tension day तुम्हाला सेलिब्रेट करायचा आहे महिन्यातला एक दिवस विदाउट एनी टेन्शन, जो तुम्ही दुसऱ्यांसाठी जगाल. Then second thing होती कुठले तीन नवीन स्किल्स तुम्हाला शिकायचे, ते कुठलेही असू शकतात. Then next होतं की कम्फर्ट झोनच्या बाहेर येऊन फिजिकल ॲक्टिव्हिटीज करा. Then fourth thing होती की एक दिवस तीन महिन्यातून तुमच्या आई वडिलांसाठी स्पेशल बनवायचा म्हणजे बनवायचा.
जर आई वडील नसतील तर तुमचे जे पण पालक आहेत, तुमची बहीण आहे, भाऊ आहे, तुमच्यासाठी काम करणे, तुमचे चुलता चुलती कोणीही असतील, त्यांच्यासाठी तो एक दिवस जो आहे तो स्पेशल बनवायचा. Then तुम्हाला जे काही वाटतंय ते स्वतःसाठी पुढच्या तीन गोष्टी आहेत, जसं की जर्नलिंग करा, रायटिंग करा किंवा रेकॉर्डिंग करा जे काही फिलिंग्ज आहेत त्या. Then तुमची हॉबी जी आहे ती जगायला शिका. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे ती म्हणजे do any crazy thing. काहीतरी क्रेझी असं करा लाईफमध्ये. एकच लाईफ आहे यार, माहीत नाही आपण कधी मरून जाऊ. म्हणजे मी तर असं बसले की विचार करते, असं कुणाचं मी ऐकलं ना डेथचं की मला वाटतं की आपण किती गोष्टींसाठी हे करायचे ते करायचे किंवा किती गोष्टी अशा डोक्यात घेऊन बसतो ओझं ओझं ओझं, आणि माहितीच नाही आपल्याला खरं की आपण कधी जाणार आहे. सो सडनली पता नहीं किस भेस में किस वेश में, काय ते सॉन्ग आहे ना, नारायण आ जाए, हो असं होऊ नये. त्याच्यामुळे जगून घ्या आणि ज्या जे लोक तुमच्यासाठी जगतायत त्यांनाही तो आनंद द्या. ठीक आहे. सो तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. मी खूप जास्त वेळ घेतला, I am so sorry, but मला बोलायचं होतं एवढं सगळं आणि याच्यातून तुम्हाला खरंच खूप काही शिकायला मिळालं असेल. तुम्ही या सात गोष्टींपैकी तुम्हाला सगळ्यात जास्त कुठली गोष्ट आवडली ते मला कमेंटमध्ये न विसरता सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहत असते, त्याच्यामुळे कुठली गोष्ट सगळ्यात जास्त आवडली ते कमेंटमध्ये मला नक्की विस नक्की सांगाल, न विसरता सांगा. ठीक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा तुमच्या पॅरेंट्ससोबत, तुमच्या फॅमिलीसोबत आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत. ठीक आहे. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.